ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमा प्रसुप्ता संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधामना. अन्यांश हस्तचरणश्रवण त्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभु, जय जय माखन चोर. श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्मा जन्म मोय दीजिए वृंदावन को वास. गोपाल कृष्ण भगवान की जय. तेत्तं भुक्ता स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्यमन्तलोकं विशन्ति एवं त्रैरनुमनो प्रपन्ना गतागतम. तेत्तं भुक्ता स्वर्गलोक ते पुण्य नष्ट करणार आहे आणि हरिकथामृत पुण्य वाहून पाप नष्ट करणार आहे, मनुष्याला दिव्यत्वाकडे नेणार आहे. ब्रह्मरात विष्णुरात परीक्षिती श्रोता आहे आणि ब्रह्मरात शुकदेवजी वक्ता आहे. परीक्षिती साधारण श्रोता नाही. आईच्या गर्भात असताना अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्रापासून स्वतः भगवंत येऊन परीक्षिती राजाला वाचवलं आणि परीक्षिती राजाला वाचवलं आणि दर्शन दिलं. तसंच शुकदेवजींना सुद्धा देव भगवंताचं आईच्या गर्भातच असताना भगवंताने दर्शन दिलं. भगवंताने दर्शन दिलं. दोघेही आईच्या गर्भात असताना कवच धारण करून जन्माला आले. त्यामुळे देवतांना त्यांनी परत पाठवलं. देवतांना त्यांनी परत पाठवलं. सर्व देवता ब्रह्मदेवाकडे तक्रार घेऊन गेली. हे ब्रह्मदेवा, आम्ही स्वर्गातील देवता असून हरिकथेपासून आम्हाला वंचित आणि साधारण मनुष्याला एवढा अधिकार आम्ही जाणू इच्छितो. ब्रह्माजी म्हणतात, देवतांनो, 7 दिवसानंतर आपण पाहू की परीक्षितीवर काय परिणाम झाले.
7 दिवसानंतर कथामृत झाल्यानंतर परीक्षित राजाला परमपद प्राप्त झालं. परमपद प्राप्त झालं तेव्हा ब्रह्मदेवतांना फारच आश्चर्य वाटलं. राज्ञो मोक्ष तथा विश्व पुराधातापि विस्मित सत्यलोके तुला बद्वा तोलयस्य साधनांज. ब्रह्मदेवाने सत्यलोकातील सर्व साधने तराजूवरून तोलून पाहिली, तराजूवरती तोलून बघितली. श्रीमद भागवताचे पारडे हे जड झाले आणि सर्व साधने कमी वजनाचे भरले. तेथे उपस्थित सर्व ऋषीमुनी यांनी निश्चय केला, कलियुगामध्ये भागवतशास्त्राचे पठण श्रवण तात्काळ वैकुंठ प्राप्त करून देतो. सप्ताहविधीने श्रवण केल्यानंतर भागवत खात्रीने मुक्ती देतो. शास्त्रपूर्वी दयाद्र अंतकरणाने सनकादिक ऋषींनी देवर्षी नारदांना सांगितले. देवर्षी नारदांना सांगितले. जर हे शास्त्र देवर्षी प्रथम ब्रह्मदेवाकडून श्रवण केले असतील तरी त्यांना सप्ताह विधी मात्र सनकादिकांनीच त्यांना सांगितले. शौनकजी सूतजींना प्रश्न विचारतात, संसार आशापाशातून मुक्त आणि नित्य सचार करणाऱ्या नारदांनी सनकादिकाशी केव्हा भेट झाली, कुठे भेट झाली व कशी भेट झाली, त्यांना विधान ऐकण्याची गोडी कशी लागली व कुठे लागली, कथा ऐकण्याची गोडी कशी लागली व कुठे लागली. एकदा हि विशालाया चत्वार ऋषयो मला सत्संगात समायाता धृधृशस्त्र नारद. एकदा बद्रीनारायण क्षेत्री ते चारही निर्मल अंतकरणाने सनकादिक ऋषी सत्यसंघासाठी आले असता नारदांना त्यांनी पाहिलं आणि सनकादिकांनी त्यांना प्रश्न विचारला, आपण उदास व चिंताग्रस्त का दिसत आहात? आपण एवढ्या घाईत कुठं जात आहात? आपण कोठून आलेला आहात? एखाद्याचे धन चोरीला गेल्यानंतर तो जसा व्याकुळ दुःखित होतो तसे आपण दिसत आहात, याचे कारण काय? नारदजी म्हणाले, पृथ्वी सर्वत्र आहे, पृथ्वी सर्वोत्तम आहे असे समजून मी येथे आलो. पृथ्वीवरील पुष्कर, प्रयाग, काशी, गोदावरी, हरिक्षेत्र, श्रीरंग, सेतुबंधन इत्यादी अनेक तीर्थक्षेत्र मी सचार केला, पण कुठेही माझ्या मनाला शांतता प्राप्त झाली नाही. कुठेही माझ्या मनाला शांतता प्राप्त झाली नाही. सर्व पृथ्वी दुःखित आहे, दुःखित झालेली आहे.
तीर्थक्षेत्र मी संचार केला, परंतु मला कुठेही माझ्या मनाला शांती प्राप्त झाली नाही. अधर्माला सायास करण्यासाठी कलियुगामध्ये सर्व पृथ्वी दुःखित झालेली आहे. अहं तु पृथ्वी यातो ज्ञात्वा सर्वोत्तमामिति पुष्करंच प्रयागश्च काशी गोदावरी तथा हरिक्षेत्रे कुरुक्षेत्रे श्रीरंगसेतुबंधन एवमदिषु तीर्थेषु ब्रह्ममान इतस्तत. या समस्त भूमंडलामध्ये कुठेही माझ्या चित्ताला शांती प्राप्त झाली नाही. इथे सत्य राहिले नाही. सत्य नासति तपशोच दया दान न विद्यते उदरं भरिणो जीवा वरका कुटभाषिणम. इथे आता सत्य, तप, पवित्रता, दया, दान राहिले नाही. मनुष्य प्राणी केवळ उपजीविकेकरिता व्यग्र आहे. येथे असत्य भाषा करणारे, आळशी, मंदबुद्धी, भाग्यहीन आणि भाग्यहीन आहे. लोक धन लोभाकरिता कन्या विक्रय करू लागले. नवरा बायकोमध्ये कलह होऊ लागला. होऊ लागला. महात्मा पुरुषाचे आश्रम, तीर्थक्षेत्र, नद्या इत्यादीवर परमात्मा याचा अधिकार आहे. येथे दुष्टांनी बरीच देवळं उद्ध्वस्त केली, देवळं नष्ट केली, देवळं नष्ट केली. सिद्ध पुरुष नाही, ज्ञानी नाही, सत्पुरुष नाही. साधने कलिरूपी वर्णाचे भस्मसात करून टाकली आहे. अशा तऱ्हेने कलियुगाचे दोष पाहत पृथ्वीवरील संचार करीत असता मी जेथे भगवान कृष्णाचे लीला संपन्न झाले त्या यमुनेच्या तटावर मी जाऊन पोहोचलो. मुनिवर ऐका, तेथे खिन्न मनाने बसली, तेथे एक स्त्री खिन्न मनाने बसली होती. त्या स्त्रीजवळ दोन वृद्ध पुरुष निश्चितपणे पडले होते. ती तरुण स्त्री त्यांना जागवण्याचा प्रयत्न करत होती, त्यांच्यासमोर रडत होती. हा सर्व दृश्य मी पाहिला. मी तिच्या जवळ गेलो तेव्हा ती उठून उभी राहिली आणि व्याकुलतेने मला म्हणाली, भो भो साधुक्षणं तिष्ठ मचिंतमपि नाशय दर्शने तव लोकस्य सर्वता हर परम.
हे साधू पुरुष, तुम्ही क्षणभर थांबा, माझी चिंता तुम्ही निवारण करा. आपल्याला केवळ आपल्या दर्शनाने केवळ संसारातील सर्व पापे नष्ट होतात. धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीण गेला, मज वाटे त्याचे आलिंगन द्यावे. मनुष्याचे मोठे भाग्य उदयाला येते, त्याच वेळी आपले दर्शन होते. उजळले भाग्य आता. नारदजी विचारतात, हे देवी, तू कोण आहेस? तू कुठून आलेली आहेस? आणि हे दोन पुरुष कोण आहेत? त्यावेळेस ती युवती म्हणते, माझे नाव भक्ती आहे. ज्ञान आणि वैराग्य हे माझे दोन पुत्र आहेत. कालागतीमुळे हे वृद्ध झालेले आहेत. द्रविड देशामध्ये माझा जन्म झाला. कर्नाटकामध्ये मी वाढले आणि महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी मला सन्मान मिळाला. गुजरातमध्ये मला वृद्ध पकाळाने घेरले. तेथे घोर कलियुगाच्या प्रभावाने दुर्जनांनी मला खिन्न विखिन्न केले. उत्पन्ना ध्रुवडे साह वृत्ती कर्नाटके गता, क्वचित क्वचित महाराष्ट्रे गुर्जरे जीर्णता गता. आता मी या वृंदावनामध्ये आले, मला नवजीवन प्राप्त झाले, मला सौंदर्यता प्राप्त झाली, मी तरुण झाले. पण माझे पुत्र वृद्ध झालेले पाहून मी त्या दुःखाने दुःखी झालेले आहे. मुनिवर नारदांनी एका क्षणातच जाणलं. हे देवी, लक्षपूर्वक ऐक. हे दारुण कलियुगात सदाचार, योगसाधना व तप ही सर्व लुप्त झालेले आहे. लोक लुटावृत्तीचे झालेले आहेत, राक्षस वृत्तीचे बनले आहेत. या संसारात साधू पुरुष दुःखी आहेत आणि दुष्ट सुखी आहेत, दुष्ट सुखी आहेत. ही पृथ्वी प्रतिवर्षी शेषाला भाररूप होऊ लागली. वृंदावनातील वास्तव्याने तू तरुण झालेली आहेस, म्हणून वृंदावन धाम हे धन्य आहे. वृंदावनस्य संयोगात तर
न पुनस्त्वं तरुणी नवा.
धन्य वृंदावनस्ते न भक्ती नृत्याती यत्र च. झालेली सेवा माऊलीच्या ठिकाणी समर्पित करते, गुरुवर्याच्या ठिकाणी समर्पित करते. सेवेला पूर्ण विराम देते. गोपाल कृष्ण भगवान की जय.